नंदुरबार जिल्ह्यातील कोंडाईबारी घाटात बुधवारी सकाळी नवापूर पुणे बसची माल मोटारीला मागून धडक बसल्यानं 20 प्रवासी जखमी झाल्याचं सूत्रांकडून माहिती मिळत आहे. त्यांना जवळच्या दैवेला आणि विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातून जाणारा नवापूर सुरत राष्ट्रीय महामार्ग मृत्यूचा सापळा झाला असून दररोज लहान मोठे अपघात या महामार्गावर होत असल्याचं बोललं जात आहे. बुधवारी सकाळी 10:30 वाजता नवापूर आगारातून पुण्यासाठी निघालेली बस 11:30च्या सुमारास कोंडाईबारी घाटात आली असता पुढे चालणाऱ्या माल मोटारीला बस मागून धडकली. या अपघातात बसच्या चालक कक्षाचे अधिक नुकसान झालं आहे. तर या अपघातातील बसमधील 20 प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. तर अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी आणि महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. तर स्थानिकांच्या मदतीनं त्यांनी जखमींना दैवेला आणि विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं आहे. संथपणे सुरू असलेले महामार्ग चौपदरीकरणाचे काम अपघातांसाठी कारण ठरत असल्याचं वाहन चालकांचं म्हणणं आहे. तर चौपदरीकरणाच्या कामामुळे वाहनांना अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे हे काम त्वरित पूर्ण करण्याची आवश्यकता मांडण्यात येत आहे. अपघातानंतर घटनास्थळी महामार्ग पोलीस आणि विसरवाडी पोलीस दाखल होत त्यांनी मदत कार्य सुरू केलं आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नवापूर. सबका साथ खुद का विकास म्हणत शहराचे आमदार फारुख शाह यांनी खासदारांवर जोरदार टीका केली आहे. घरपट्टी प्रकरणात विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना आमदारांनी टीका केली आहे. सत्तेचा सदुपयोग कसा करायचा हे भाजपाला चांगलेच माहीत आहे. तसं माझं नाही, मी गोरगरिबांचा आमदार असून त्यांच्या प्रश्नासाठी लढत आहे. वाढीव घरपट्टीबाबत नागरिकांनी माझ्या कार्यालयाशी संपर्क करावा असं आवाहन देखील आमदार फारुख शाह यांनी केलं आहे. तसेच खासदारांची घरपट्टी कमी आल्याचं प्रकरण काही महिन्यापूर्वी समोर आलं आहे. त्या प्रश्नाला उत्तर देताना आमदारांनी टीका केली आहे.
आहे बघा, जे <clears throat> सत्तेचा सदुपयोग कसा करायचा हे भाजपवाल्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे आणि ते फक्त स्वतःचा फायदा करून घेता, सबका साथ आणि खुद का विकास. परंतु आमचं तसं नाही. मी एक गोरगरिबांचा आमदार आहे आणि गोरगरिबांसाठी मी लढणार आहे. ज्या काही लोकांना जास्त घरपट्टी आलेली आहे त्यांनी माझ्या ऑफिसला येऊन आणि आपली आपली तक्रार आमच्याकडे नोंदवावी. त्याचा आम्ही निश्चितच त्यांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
गेल्या काही वर्षापासून धुळे शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढली आहे. वाढती लोकसंख्या यासोबतच नागरिकांचे प्रश्न देखील मोठ्या प्रमाणात वाढले असून यामुळे हे प्रश्न तात्काळ सोडवण्यासाठी प्रशासकीय पातळीवर व्यापकता येणं देखील गरजेचे आहे. शहराची लोकसंख्या ही 7 लाखापर्यंत पोहोचली असून यामुळे विविध समस्या देखील मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. आपल्या समस्यांबाबत न्याय मागण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना प्रशासकीय कार्यालयाचे उंबरठे झिजवावे लागत आहेत. मात्र काही वेळा प्रशासकीय यंत्रणेच्या कमतरतेमुळे नागरिकांना वेळेत न्याय मिळत नाही, तसेच समस्या देखील सुटत नाही. विविध प्रश्नांसोबत वाढती गुन्हेगारी ही देखील चिंतेची बाब बनली असून वाढत्या लोकसंख्येमुळे पोलीस प्रशासनावर देखील अतिरिक्त ताण पडत आहे. धुळे शहरात सुरुवातीला 4 पोलीस स्टेशन होती. यामध्ये आझादनगर पोलीस स्टेशन व देवपूर पोलीस स्टेशन यांची विभागणी होऊन आझादनगर पोलीस स्टेशनचे 2 भाग होऊन त्यात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन झाले, तर देवपूर पोलीस स्टेशनचे 2 भाग होऊन पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन करण्यात आले आहेत. असे एकूण 4 ते 6 पोलीस स्टेशन झाले आहेत. याच धर्तीवर धुळे शहर पोलीस स्टेशनची विभागणी करून मिल परिसर भागात एक स्वतंत्र पोलीस स्टेशन करण्यात यावं अशी मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. सदर हे निवेदन ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी दिलं आहे. या प्रसंगी उपस्थित शिवसेना सहसंपर्क प्रमुख अशोक दात्रक, विस्तारक तथा महाराष्ट्र सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे, निलेश चौधरी, संकेत पाचपुते, गोकुळ एलमामे, दर्शन खंबाळे, सोनू मुर्तडक, जयवंत गोरे, पवन खांडारे आदी यावेळी उपस्थित होते.
शहराची वाढती लोकसंख्या बघता धुळे शहरामध्ये याआधी 4 पोलीस स्टेशन होते, तर 4चे आता 6 पोलीस स्टेशन झाले. आज धुळे शहराची लोकसंख्या ही 7 लाखापर्यंत गेली. जर 2011च्या जनगणनेनुसार जर आपण बघितली तर ती आज 5 लाखाच्या आसपास आपल्याला दिसेल, पण जर खरंच ती जर बघितली तर ती 7 लाखाच्या आसपास गेलेली आहे. आणि यातील 2.5 ते 3 लाख लोक, म्हणजे आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार 2.5 ते 3 लाख लोक हे धुळे शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येतात. आणि धुळे शहर पोलीस स्टेशनमध्ये खूप महत्त्वाचे चौक देखील येतात. आपल्या सर्वांना कल्पनाच आहे, संतोषी माता चौक, साक्री रोड, मिल परिसर, त्यामधील कॉलनी एरिया, चितोड नाका, चितोड रोडच्या आजूबाजूचे असलेले कॉलनी परिसर, तुमचं तिकडे गुरुद्वारा, मालेगाव रोड, दसरा मैदान, बारा पत्थर, धुळे शहरात महत्त्वाचं बस स्टँड जे आहे ते देखील शहरात येतं. यामुळे पोलिसांवर मोठा ताण देखील येत असतो. आणि महत्त्वाचं प्रशासकीय कार्यालय, मग जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील कार्यालय असतील, जिल्हा न्यायालय कोर्ट असेल, त्यानंतर शाळा महाविद्यालय हे देखील शहर हद्दीमध्ये येतं. मग याच पार्श्वभूमीवर काही राजकीय आंदोलने असतात, उपोषण असतात, वेगवेगळे कार्यक्रम असतात, हे देखील पोलिसांना बघावं लागतं.
मग नागरिकांकडे त्यांच्यावर होणारा अन्याय, ते ज्यावेळेस चोऱ्या माऱ्या होतात, काही घटना घडतात, त्यावेळेस त्यांना वेळीच मिळणारे जो काही न्याय असतो, जो काही पोलीस बांधवांकडून मिळणारं सहकार्य असतं, त्याला कुठेतरी विलंब होत असतो. त्याला कारण असं आहे त्या सर्व गोष्टी. म्हणून आम्ही विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्याकडे मागणी केली की मिल परिसर बांधवांच्या सुरक्षिततेसाठी तिथे होणाऱ्या चोऱ्या, घडणाऱ्या घटना आणि वाढणारी गुन्हेगारी थांबावी यासाठी मिल परिसरला स्वतंत्र पोलीस स्टेशन एक देण्यात यावे अशा पद्धतीची मागणी केली आहे. ही मागणी केल्यानंतर आम्हाला मिल परिसर बांधवांचा देखील चांगल्या पद्धतीने फोन आले आणि त्यांनी आम्हाला याबद्दल धन्यवाद देखील मानले की आपली मागणी योग्य आहे. म्हणून आम्ही विरोधी पक्षनेत्यांच्याकडे मागणी केली आणि पोलीस अधीक्षकांनी देखील तुमच्या माध्यमातून आम्ही मागणी करतो की साहेब, या विचाराचा नक्कीच विचार करून लवकरात लवकर धुळे शहर पोलीस स्टेशनची विभागणी करून मिल परिसर भागासाठी, मिल परिसर भागातील धुळेकर बांधवांच्या हितासाठी स्वतंत्र पोलीस स्टेशन द्यावे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे महापालिकेचे वैद्यकीय अधिकारी, शहर व क्षयरोग अधिकारी डॉक्टर जे.सी. पाटील हे 31 वर्षाच्या प्रदीर्घ व यशस्वी सेवेतून सेवानिवृत्त झाले आहेत. यानिमित्त त्यांच्या सेवापूर्ती सत्कार सोहळ्याचे आयोजन धुळे महानगरपालिकेत करण्यात आले होते. मनपाच्या स्वर्गवासी अटल बिहारी वाजपेयी सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. दरम्यान डॉक्टर पाटील यांनी आतापर्यंत मनपाच्या आरोग्य विभागात वैद्यकीय अधिकारी, PCPNDT अधिकारी, माता व बाल संगोपन अधिकारी, पल्स पोलिओ लसीकरण अधिकारी व जन्म मृत्यू विवाह नोंदणी अधिकारी निबंधक व शहर क्षयरोग अधिकारी या पदावर उत्कृष्टपणे कामकाज पाहिलं आहे. त्यांनी नेहमीच आरोग्याच्या राष्ट्रीय कार्यक्रमात उत्कृष्ट सहभाग दिला आहे. डॉक्टर जे.सी. पाटील हे माता व बाल संगोपन अधिकारी या पदावर असताना मिझल्स रुबेला लसीकरण या राज्यस्तरीय मोहिमेत नियोजनपूर्वक उत्कृष्ट काम केल्यामुळे 2018ला संपूर्ण महाराष्ट्र राज्यात धुळे महापालिकेला पहिला क्रमांक मिळाला होता. तसेच डॉक्टर पाटील हे शहर क्षयरोग अधिकारी या पदावर काम करीत असताना 15 सप्टेंबर 2023 रोजी प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान या मोहिमेत उत्कृष्ट काम केल्याबद्दल राज्यपाल व मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला होता. सन 2023 मध्ये राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमात सब नॅशनल सर्टिफिकेशन सर्वेक्षण या मोहिमेत धुळे महापालिका राज्य स्तरावर ब्रान्झ पदकासाठी पात्र ठरली आहे. तर यात राष्ट्रीय व राज्य स्तरावरील कमिटीचे सर्वेक्षण व मूल्यमापन फेब्रुवारी महिन्यात निकष पूर्ण झाल्यावर 24 मार्च रोजी राष्ट्रीय क्षयरोग दिनी दिल्ली येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ब्रान्झ मेडल व रुपये 2 लाखाचं बक्षीस धुळे महापालिकेस देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या सेवानिवृत्त कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या कार्याला उजाळा देण्यात आला आहे. तर 31 वर्ष निस्वार्थपणे सी.सी. पाटील यांनी सेवा बजावली असल्यानं त्यांचं मान्यवरांनी कौतुक केलं आहे.
मी डॉक्टर GC Patil, वैद्यकीय अधिकारी आणि क्षय रोग अधिकारी. मी 1993मध्ये तत्कालीन नगरपालिकेत वैद्यकीय अधिकारी म्हणून नोकरीला लागलो आणि आज रोजी माझी सर्व्हिस जवळजवळ 31 वर्ष झालेली आहे. हे 31 वर्षात मी नगरपालिका आणि नंतर महापालिकेत अनेक पदांवर काम केलं. याच्यात वैद्यकीय अधिकारी, RCH officer, जन्म मृत्यू विवाह नोंदणी अधिकारी म्हणजे निबंधक, PCPNDT अधिकारी, आरोग्य अधिकारी आणि क्षयरोग अधिकारी. याच्यात जवळजवळ मी 31 वर्ष अनेक प्रकारे अनेक योजना, अनेक कार्यक्रम धुळे शहरात राबवल्या. अनेक योजनांमध्ये राज्यस्तरावर महापालिकेचा पहिला क्रमांक मिळवून दिलेला आहे आणि एक आरोग्याच्या बाबतीत राज्यस्तरावर एक TBचा कार्यक्रम असो, RCH कार्यक्रम असो, याच्यातनं एक चांगली ओळख निर्माण झाली. याच्यात वेळोवेळी माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या स्टॉफने जे मला सहकार्य केलं, याच्यामुळेच मी हे सर्व यश संपादन करू शकलो. हे यश काही एकट्याचं नसतं, हे सर्व वरिष्ठांचं मार्गदर्शन, सर्व टीमवर्क आणि असेच पुढे महापालिकेचे येणारे अधिकारी आहेत यांनी राज्य पातळीवर आपलं महापालिकेचं गुणवत्तापूर्वक काम करून यश संपादन करावं अशी मला इच्छा वाटते. आणि आजच्या सेवानिवृत्तीच्या दिवशी अनेक अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी, राज्यस्तरावरील अधिकाऱ्यांनी मला ज्या शुभेच्छा दिल्या आणि सर्व नागरिकांचे मी आभार मानतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. संत निरंकारी मंडळातर्फे दिनांक 3 फेब्रुवारी 2024 वार शनिवार रोजी सायंकाळी 5 ते 8 या वेळेत साक्री रोडवरील विद्यावर्धिनी महाविद्यालयाच्या प्रांगणात सत्संगाचे आयोजन करण्यात आलं आहे. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज व निरंकारी राजपिता रमेशजी यांच्या पावन सानिध्यात होणाऱ्या या आध्यात्मिक सत्संग प्रवचनाच्या कार्यक्रमात उत्तर महाराष्ट्रातील हजारो भाविक भक्तांची उपस्थिती राहणार आहे. या आध्यात्मिक कार्यक्रमासाठी विविध व्यवस्थांची जय्यत तयारी सुरू आहे. कार्यक्रमासाठी भव्य स्टेज, सभा मंडप, आकर्षक मुख्य प्रवेशद्वार उभारण्यात येत असून या प्रवेशद्वाराजवळ स्वागत कक्ष, सेवादल कक्ष, ब्रह्मज्ञान प्रदान कक्ष, वैद्यकीय सहायता कक्ष, प्रकाशन स्टॉल, कॅन्टीन, पोलीस मदत कक्ष आदी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. या सर्व सेवांची जबाबदारी संत निरंकारी सेवादलचे जळगाव क्षेत्राचे बंधू भगिनी मोठ्या उत्साहात पार पाडताना दिसत आहे. तर वाहनांच्या पार्किंगसाठी देखील मैदानात मोठ्या प्रमाणात व्यवस्था करण्यात आली आहे. संपूर्ण विश्वात आध्यात्मिक जागृतीसोबतच विश्वबंधुत्व एकात्मतेचा संदेश देणारे निरंकारी मिशनद्वारा घेण्यात येणारे सत्संग सुदीक्षाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज हे यावेळी आध्यात्मिक जागृतीद्वारे मानव एकतेचा संदेश देणार आहे. धुळे येथे 10 वर्षानंतर सद्गुरूंचे आगमन होत आहे, त्यामुळे सर्वांनाच या कार्यक्रमाविषयी आतुरता निर्माण झाली आहे. या निरंकारी संत समागमात सर्व जिज्ञासू प्रभुप्रेमी भक्त, माता भगिनी व संत मंडळींनी उपस्थित राहून सद्गुरूंच्या पावन दर्शनाचा व सत्संग प्रवचनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन देखील धुळे झोनचे झोनल इन्चार्ज हिरालाल पाटील, जळगाव सेवादलचे क्षेत्रीय संचालक सुशील कुमार दारा यांनी केली आहे.
नमस्कार, धन्यकारजी. आपल्याला सगळ्यांना सूचित करताना अत्यानंद होते की या ठिकाणी धुळे या ठिकाणी विद्यावर्धन ग्राउंडच्या प्रांगणात सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज जे निरंकारी मिशनचे प्रमुख आहेत त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 ते 8 वाजेच्या दरम्यान या ठिकाणी भव्य सत्संगाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण सगळे जाणता की संत निरंकारी मंडळामार्फत स्वच्छता अभियान असेल, रक्तदान शिबिर असेल, या सगळ्या गोष्टी राबवल्या जातात. म्हणजे सामाजिक कार्याच्या सोबत आध्यात्मिक कार्य या ठिकाणी केलं जातं. आणि एक म्हटलं आहे की मानव को मानव हो प्यारा, एक दूजे का बने सहारा, एक मानवतेचे कार्य या ठिकाणी केलं जातं. आध्यात्मिकतेचा संदेश या ठिकाणी दिला जाणार आहे. या ठिकाणी एकमेकांच्या प्रती, मानवाच्या प्रती मानवाचे जे कर्तव्य आहेत, जे म्हणूया जाणीव मानवतेची या ठिकाणी सगळ्यांना करून दिली जाणार आहे. तर तमाम नागरिकांना एक आवाहन करतो की त्यांनी या आध्यात्मिक कार्यक्रमाचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी जवळपास 8 ते 10 हजार भाविकांची उपस्थिती असणार आहे. त्यात धुळे, जळगाव, नंदुरबार तसेच त्या पिंपळनेर या परिसरातील भाविक या ठिकाणी येतील. त्यासोबत या ठिकाणी या प्रांगणात कॅन्टीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर प्रकाशनही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. प्रकाशन ज्याला पब्लिकेशन आहे, या ठिकाणी धार्मिक पुस्तकांची विक्री या ठिकाणी होईल. त्याचप्रकारे या ठिकाणी बाहेरचे जे भाविक आहेत त्यांच्या सेवेसाठी एक सेवादलचे युनिट आहे, ते सेवादलचे युनिटही तत्पर असणार आहे. तरी सगळ्यांना विनंती आहे या माध्यमातून की या कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.